हाय हॅलो नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हे बघा, हे गव्हाचं पीठ, दोन कप गव्हाचं पीठ आहे, दोन कप ज्वारीचं पीठ आणि अर्धा कप असं बेसन घेतलं आहे. आणि इथे मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेली मेथी आहे, एक कप मेथी आणि एक कप बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूण वाटलेल्या बारीक, आणि इथे अर्धा चमचा ओवा आणि दोन ते तीन चमचे पांढरी तीळ, आलं लसूण कोथिंबीर टाकून वाटलेली हिरवी मिरची आहे. आणि हे बघा, सर्व पीठ मी व्यवस्थित मिक्स केलं आहे. आणि यामध्ये मी ओवा हा क्रश करून टाकते, कारण व्यवस्थित असा हातावर घेऊन चोळून टाकला ना त्या ओव्याचा फ्लेवर खूप मस्त येतो. तर आज आपण कोथिंबीर आणि मेथीचे मिक्स असे थालीपीठ करूया. थालीपीठ म्हणतात किंवा पराठे, धपाटे ते करणार आहोत. तर त्यासाठी हे बघा, चवीनुसार मीठ टाकून घेतलं पिठामध्ये. आणि त्यानंतर यामध्ये आपण जो ठेचा वाटलेला हिरव्या मिरचीचा तो टाकून घेतला आहे. लसूण टाकून घेते, बारीक कुटून घेतलेला लसूण मी, कोथिंबीर आणि हिरवी मेथी हे अशा पद्धतीने सर्व जिन्नस टाकून घेतलेत. आणि शेवटी पांढरी तीळ टाकून घेते आणि हे सर्व कोरडे एक वेळेस पिठामध्ये जिन्नस सर्व मिक्स करून घेते मी. हे बघा, अशा पद्धतीने मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी करून यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. आणि हळद टाकते, एक पाव चमचा हळद टाकून व्यवस्थित मिक्स करून घेते, कारण मेथी आणि कोथिंबीर थोडीशी ओली असते, त्यामुळे जास्त आपल्याला म्हणजे याला व्यवस्थित मिक्स करून पाहिल्याच्या नंतर आपल्याला याला पाणी किती लागेल याचा अंदाज कळेल. त्यासाठी हे आधी कोरडे पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा हाता अशा पद्धतीने व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्या. आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी करून एक घट्टसर असा गोळा मळून घ्या. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, कारण यामध्ये ऑलरेडी हिरव्या पालेभाज्या आपण वापरल्यामुळे थोडंसं हे म्हणजे जास्त थिक नाही होणार. हे बघा, अशा पद्धतीने. तर याच्या आधी मी था दुधी भोपळ्याचे पण थालीपीठ केलेली रेसिपी चॅनलला आहे, तर नक्की जाऊन ट्राय करा, चेक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, अशा पद्धतीने कांदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आपलं पीठ व्यवस्थित तयार होतं. त्यासाठी मग एक कापड घेतला कॉटनचा आणि असं त जो तुमचा तळहात आहे त्याने व्यवस्थित असं पसरवत पाणी लावून पसरवायचं आहे आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने.
हा बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित पसरवून घ्या. आणि यामध्ये जर कांदा नाही घातला ना तुम्ही तर हे प्रवासासाठी तुम्ही दोन तीन दिवसासाठी टिकणारी आणि प्रवासासाठी एक खूप उत्तम असा पर्याय आहे. कांद्याचा पण फ्लेवर थोडा छान लागतो, त्यासाठी कांदा टाकायचा. जर तुम्ही कांदा खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचे व्यवस्थित, त्याला गोल करून घ्यायचं. आणि याचं एक कारण आहे, कारण जेव्हा आपण तव्यावरती आपलं जे थालीपीठ टाकतो तेव्हा त्याला व्यवस्थित भाजण्यासाठी आपल्याला ते होल पाडायचे असतात, त्याच्यामध्ये तेल सोडायचं असतं आपल्याला. हे बघा, त्याच पद्धतीने आता आणखीन एक छोटासा गोळा घेऊन हे बघा पाणी लावून घेते कापडला. आपल्या ज्या साईजचं थालीपीठ करायचं आहे त्या साईजचा गोळा घ्या. हे बघा, अशा पद्धतीने गोळा व्यवस्थित आपण भाकरी करताना जसा पसरवून घेतो ना तसं पसरवून घ्या आणि थोडंसं पाणी लावून याला परत आपल्या तळहाताने व्यवस्थित असं पसरवून घ्या. हे बघा, अशा पद्धतीने. आणि हलक्या हाताने दाबायचं, जास्त असं प्रेस केलात ना तुम्ही ते पीठ तुमच्या हातालाच चिकटेल. आणि जसं तुम्हाला जर पीठ चिकटते वाटेल ना तेव्हा तुम्ही त्या तळहाताला ना थोडंसं पाणी लावून परत थापलं तरी चालेल. हे बघा, अशा पद्धतीने आपले थालीपीठ न लाटता न क म्हणजे जास्त हे करता आपले थालीपीठ खूप मस्त तयार होतात. हे बघा, अशा पद्धतीने हलक्या हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे आणि खूप मस्त लागतात. भाजी काय आपण नेहमीच करतो, तर कोथिंबीरीचे किंवा मेथीचे तुम्ही फक्त मेथीचेही करू शकता आणि मेथी जर नसेल तर फक्त कोथिंबीरीचेही हे थालीपीठ बनवू शकता. हे बघा, अशा पद्धतीने हे पूर्ण व्यवस्थित आपलं जास्त पातळही नाही, जास्त जाडही नाही, मस्त मीडियम साईजमध्ये थाल आपलं थालीपीठ थापून झालं आहे. आता तिकडचं तव्यावरचं भाजल्याच्या नंतर हे पण टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तर यावरून तुम्हाला जर तीळ दिसावी असे वाटत असेल ना तर यावरून थोडीशी तीळ टाकू शकता, कारण मी पिठामध्ये ऑलरेडी टाकली आहे ना त्यामुळे मी वरून नाही टाकत आहे. बघा, अशा पद्धतीने होल पाडून घ्या. हे बघा, मी तीळ टाकते थोडीशी आणि परत थापून घेते, कारण ती तीळ आपल्या पिठामध्ये व्यवस्थित मुरेल. कसं आपण तीळ असं सहसा खात नाही, मग ही अशा पद्धतीने कुठल्या ना कुठल्या पदार्थामध्ये आपल्या पोटामध्ये तीळ जाते. हे बघा, मी पहिला हा पराठा व्यवस्थित दोन्ही साईडने शेकून घेतला आहे आणि खूप मस्त दिसतोय. हा दुसराही थालीपीठ मी व्यवस्थित तव्यावरती टाकून घेतलं आहे आणि याच पद्धतीने मी सर्व थालीपीठ बनवून घेणार आहे.
हे बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित आपल्याला थालीपीठ पसरवून घ्यायचं आहे आणि खूप मस्त लागतात दह्यासोबत, तुमच्या सप्पक डाळीसोबत किंवा लहान मुलं असतील तर त्यांना केचपसोबत आवडतील, शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. एकच नंबर लागते. तर नक्की ट्राय करून बघा. आणि तुम्हाला ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर मला कमेंटमध्ये नक्की कळू कळवा की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली. हे बघा, पाहू शकता दोन्ही साईडने खूप मस्त असं खरपूस असं तेल लावून भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आणि लहान मुलांना पालेभाज्या खाण्यासाठी कंटाळा करतात, तर त्यासाठी त्यांना अशा पद्धतीने तुम्ही पालेभाज्या पण खाऊ घालू शकता आणि नवीन वेगवेगळे पदार्थ तयार होतील, त्यासाठी मुलांचं पण आकर्षण होईल की आज काहीतरी नवीन भेटलं आहे. आणि सॉस म्हटल्यानंतर ना मुलं खूप आवडीनं खातील, तर त्यासाठी नक्की ट्राय करा. आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. आणि हे तुम्ही नाश्त्यालाही बनवू शकता किंवा रा संध्याकाळच्या रात्रीच्या जेवणामध्ये बनवू शकता. तर खूप मस्त रेसिपी आहे. आणि प्रवासामध्ये तर म्हटल्यानंतर ना दोन तीन दिवस आरामात टिकणारी, कांदा न घालता जर बनवलात तुम्ही तर दोन तीन दिवस आरामात टिकतात. हे बघा, पूर्ण दोरडी भरून झाल्यात आणि खूप मस्त लागत होते. एका जेवणामध्ये जिकडे तिकडे झालेलं सर्व, कारण सर्वांना खूप आवडलेले आणि आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये हे बनवलेलं सप्पक डाळीसोबत खाल्लेलं खूप मस्त लागत होते.